नमस्कार. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची, भवाची जीवा मानवा भुली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. 79. मना पावना, हे पावन मना, राघवाची भावना ठेव, की असा भाव ठेव की राघव आहेच आहे, आपण त्याच्याबरोबर राहतो आहे, किंबहुना त्याच्याशी एकरूप आहोत. धरी अंतरी सोडी चिंता भवाची, असं झाल्यावर भवाची जी चिंता आहे ती आपोआप सुटते आणि किंवा प्रयत्न केल्यावर आपण सोडू शकतो. दोन्ही बघा, समर्थ रामदास हे प्रयत्नवादी आहेत. भवाची जीवा मानवा भुली ठेली, की या संसारामध्ये आपण जसं भुली ठेली म्हणजे जसं आपण एकदम हे होऊन जातो, काय की एखाद्या गोष्टीच्या मागे लागतो आणि ते आपण त्याच्यावर पूर्ण वाहून जातो, वाहून जाण्याचं म्हणतात, आणि आपण एकदम विसरूनच जातो की असं आपल्या मनावर मोह आला, आपल्या मनावर कोणीतरी जादू केली अशासारखं होऊन जातो. नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली, की जी वस्तू अस्तित्वात नाही, किंबहुना तिचं अस्तित्व थोड्या वेळापुरतं आहे, किंबहुना त्या वस्तूच्या मागे लागणं बरोबर नाही, अशा वस्तूची धारणा आपण ठेवली तर आपला वेळ, आपलं जीवन व्यर्थ जाऊ शकतं, असं त्यांना म्हणायचं आहे. 79वाला श्लोक, मना पावना भावना राघवाची. तर त्यामुळे आपण मन स्वतःचं पावन ठेवायचं आणि हे मना, तू सतत राघवालाच आठव, त्याच्याच भावात राहा आणि सगळे 24 तास 7ही दिवस, जसं आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, डोळ्याच्या उघड झापीने, प्रत्येक श्वासागणिक त्या राघवाचं चिंतन कर, त्या भावनेने त्याचंच कार्य करतं असं समजून पवित्र कार्य प्रत्येक घरचं, बाहेरचं, ऑफिसचं जे असतं ते सगळं तू भगवंताचंच कार्य असं समजून कर. आणि त्यामुळे काय होईल की खरं पाहिलं तर आपण सतत त्या कामात एकरूप राहिलो तर आपली चिंता आपोआप तुटते, हे की नाही. मना जीवा मानवा भुली ठेली. नाहीतर काय होईल की या संसारात एकामागे एक एकामागे एक असे सतत आपल्यावर आघात होत असतात, कधी सुखाचे आघात, कधी दुःखाचे आघात, कधी न्यूट्रल लाईफ असं चाललेलं आहे आपलं काहीतरी, आणि त्याच्यात आपण स्वतःला चांगल्या कामापेक्षा वाईट कामामध्ये भुलून ठेवतो किंवा उगाच वेळ व्यर्थ घालवतो, असं त्यांना म्हणायचं आहे. तर आपण नसे वस्तूची धारणा व्यर्थ केली की सतत ज्या वस्तूने आपल्याला काहीच मिळणार नाही आहे समजा म्हणजे जसे हे असतात की आपण प्रत्येक भावाने आपण विचार करू की ना आपल्याला पवित्र गोष्ट मिळणार आहे, ना कधी आपल्याला कशाचा फायदा होणार आहे, ना त्या गोष्टीचं चिंतन केल्यामुळे आपल्या कोणाचंच ना स्वतःचं ना लौकिक आणि अलौकिक पातळीवर कोणत्याही व्यक्तीची शक्तीचं सगळं काही व्यवस्थित होणार नाही. मग त्या गोष्टीचं आपण त्या गोष्टीची धारणा ठेवून त्या गोष्टीचं चिंतन करून आपल्याला काय फायदा आहे? किती सुंदर समजावून सांगतात आहे की अशा प्रकारे आपण मनाला समजावू शकलो समर्थांसारखं तर आपलं मन शुद्ध पवित्र होऊन जाईल आणि सतत राघवाच्या चिंतनात नक्कीच राहील आहे आणि आपलं जीवन धन्य होऊन जाईल. ठीक आहे, तर आपण असं 24 तास 7 दिवस प्रत्येक श्वासागणिक प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने प्रयत्न करूया, जेणेकरून असं शुद्ध पवित्र जीवन समर्थांसारखं आपण जगू शकू. धन्यवाद.